इधर ता नको ता सर दुसरा सर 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 दर.
लाकूडवर.
Hi guys, good morning. जय आदिवासी बट्टसला आपला न्यू ब्लॉग मग तुमना स्वागत बहुसन. तर आज आमू जाय रही येत बाहेर वावर मग फिराला. नवमेस न ये सांगी रहिनात यसला न पुरा ऊन मग फिरायला सु बहुसन. यसने आवसस पुरी करी दिसू आज. तर चला कंटिन्यू ब्लॉग दखत रहा तुमन. चला मग जाऊ तापून जेवण खावणं करीसन. तर गाईज आमू येणं वांग बटाटसनी भाजी बनाय रही यात दकार मी तुमला हाय दका एक नंबर. तर बहुसन जेवण बिवणं करीसन मग येऊन सुतामू आटून डायरेक्ट आपली गाडी कारीसन जंगल मग. नवमेस बी आहो बहुसन. नवमेस नवमेसला तर लई जाना परी. तर गाईज जेवणसला बसी गयत आमून. तर दका पाववडा भजी वांग बटाटसनी भाजी नवमेस खाई राही आणि मावली बी वांग बटाटसनी भाजी, ममताने बी ममता खाई राहिनी. आणि या पाववडा पाववडा भजी. तर गाईज कंटिन्यू ब्लॉग दखत रहा. जेवण करीन आमू डायरेक्ट जासू जंगल मग बेकार मजा येणार. चला तर गाईज चला जेवण खावणं होई गई, तयारी बी होई गई. तर आता चालणं तामू वावर मग अक्का माईन यस निगम. चला कंटिन्यू ब्लॉग दखत रहा भाऊ तुमन. चला तर गाईज वावर मग पोची गए तामू. अहो दका नऊ मेस खेळायला लागते गया. आणि आता सत तरबूज लायला तरबूज लईसन जासूत बहुसून. तर चला अक्का माईन ये बी तत जायला. बाकी माणसं येत आटे कांदा निवारी राहीन येत हे आता येत ते. आणि बाकी येत तर तत कांदा उपसाला जायला. आणि या आटे पपुस मग तर तरबूज येत तरबूज लईसन जासूत. एकदम खतरनाक मौसम बहु दाखिल्या बल्लावर झाड आता पाणी पडा लागते जी पैराय नोमेस गाईज नवमेस दखा कशी आगाव पण कर रही ना ऊन मग. हो आता सावली बसना नवम्या पै.
लय मी बांधते.
पाव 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 पाव. तर गाई चिसुटी दखाय नाही का तुम्हाला ती बेक्का कोगाय रही दखा आपण धरू तिला आता. चला धर मी तिला. दखा गाईच धरली ना. हाय दखर नवम्या हे धर रे. नाही छोरू का नवमी?
ना.
हा छोरू
ना. दरलय दातूत ना.
गरली चालते
तर काय तिला
पैनीर पैनीर ती तर ते उच्च.
कधी
इथं
तरबूज तरबूज दखा जाऊ
तर
एकूण आठ तरबूज ये अप्पा तकरी ही दखा भाऊसन तरबूज. कुत्र्या येत ना रे.
माधुरी
हो ता नको रे बरे ते नको मोठलं दख तिला ता माहिती ओरी दा ले याला धर.
तोडीली का ना मंगळवारने दी राव गंजा अन्न
हम्म.
मंगळवारने दिन तोडीली त्या जितला
आता ये रे आता ये नवमी आयदा खरं आहे आता आयदा
नाही खाड तू येरत
आई कोण
दकाळ आहे अन्न कशी तोडा त्याला लेर
धर
अरे लेर.
<laughs> धर रे धर ना ता नको ता छार दुसरा सोर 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 हम्म धर आले ता गंदा इंगिता आई बाहेर इंगी पपई लावऱ्या पयत रे
आणि का बोला तुम्ही आणे ना नाही नाही ते माय
दख रे ता दख ता मम्मी तो रे नहीं हो ता हम्म धर आले
तोडीला ना माधुरी ते असले
धर. हम्म हो साप इंगत नवम्या साठे नवम्या साप रत्र पण साप. हो चाल हो चाल चल हो हा, चाल दर आयली आयली नमन धर अशा धर. हम्म, चल हम्म, चल चल उचल. हम्म, चल पै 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 पै. हा धर आहे धर. का बा काय ना. हम्म
माधुरी तुला गप्पाटी आपल्या हातात खावा नाही का?
काय ते
लाकूडवर पोळा
थोडासा दे ना.
आपल्या हात खावा नाही माधुरी.
थोडा दे.
त्या मम्मी फोडणी ना.
नाही तुम्ही
आपण काय बी अशी वस्तू आवडणी वस्तू कधी चालू बलकाभर दे दे द्या अण्णाना पोऱ्याला अण्णाना पोऱ्याला बलकाभर कधी दिनी ना लेवाव नाही.
तर दका कमाईने बी गयत तरबूज तोरी दाता कमाईने बी.
घर लई जा हा.
तिथलं.
हे कोण गणत ना. तो अन्नात ना लिहिणी राहता ना तुला तर माहिती नाही तर ना आली ना. ए दगडी एकला ये एक
<laughs> एक लेंगे.
मला एकला ये जाय. चला.
हो ता चाव चाल आपण चाल बा पाहू नको ता दारिली रे. तर गाई चला तरबूज बिरबूज लेवाय गयत. आता घर चालणं तामू आणि अक्का मायनी यसनी सुट्टी होई गी एक वाजानी सुट्टी होई त्यासनी. तर चला आता आमू घर चालणं आमू मोर फटफटीवर जासूत आणि ते सत्त पाय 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 रे <laughs> सुटना.
येऊ येऊ.
हम्म. तर काही चालणं तामू घर तरबूज लेवाय गयत. आता घर चालणं येत, आता मायनं येत तर पाय पाय येरय ना येत. पाऊसन नवमेस बेकार मजा मारायला आज पाऊसन तटे बेकार तरबूज खायला नवमेस. तर गाईस घर ये गय तामू आणि घर येता मग दका नवमेस डायरेक्ट आंबा खावा लागते या बुसवन दका
मजा.
ते बी बेकारच तरबूज खाय ना पण आऊ आणि दग जातो
देखील काय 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 टाकेर ना.
ते बी तरबूज खायली ना आटे घर येता माको आंबा बी.
काही नको.
तर गाईज आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंत होणावी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरजा नको. चला भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata bye.